Gadhinglaj इथे परप्रांतीय कामगारांनी अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला होता. याची तक्रार दाखल झाल्यानं 2 दिवसांपूर्वी दोघांवर पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल झाले होते. या घटनेनंतर माजी नगराध्यक्ष स्वाती कोरी यांनी पीडित बालिकेसह तिच्या कुटुंबियांची भेट घेतली. तसंच पोलीस आणि वैद्यकीय प्रशासनावर आरोप करताना या बालिकेचा केवळ विनयभंग झाला नसून तिच्यावर अत्याचार झाला आहे. प्रशासनाने या प्रकरणी हलगर्जीपणा केला असून या पाठीमागे कुणाचा तरी हात असल्याचा गंभीर आरोप केला आहे.
असं काय घडलंच नाही तर तुमच्यावर कुणाचा नेमका दबाव आहे हे सगळ्या गडहिंग्लजला समजलं पाहिजे. आमच्या गडहिंग्लजमधल्या जसं देशातल्या मुली सुरक्षित नाहीत, महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित नाहीत, हे लोन आमच्या गडहिंग्लज शहरापर्यंत येऊन पोचलेलं आहे. आमच्या गडहिंग्लज शहरातल्या छोट्या 10 वर्षाची शाळेत जाणारी जर मुलगी गडहिंग्लजमध्ये सुरक्षित नसेल तर आपण गडहिंग्लजकरांनी काय करायचं हा निर्णय घेण्याची आता वेळ आलेली आहे. आमचा प्रशासनाला सवाल आहे की जो कोण आहे त्याला अजून तुम्ही पकडलेलं नाही आहे, त्याला पकडलं पाहिजे आणि त्याला सक्त काय असेल तुमच्या कायद्यात ती शिक्षा त्या मुलाला झाली पाहिजे, त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि जर शिक्षा झाली तरच ह्या गोष्टींवर वचक बसणार आहे आणि मग कुणाचं पुन्हा त्या छोट्या मुलींकडे किंवा स्त्रियांकडे, महिलांकडे अशा वाईट नजरेनं बघण्याचं धाडस होणार नाही. आणि ह्यासाठी आम्ही गडहिंग्लजकर एकजूट होऊन त्या कुटुंबाच्या मागं आहे. तुमच्या सगळ्या अडीअडचणीत आम्ही तुमच्याबरोबर आहे हे सांगायला आज आम्ही इथं जमलोय. आणि आमची मागणी आहे की त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, त्या अत्याचाराला मोठी शिक्षा झाली पाहिजे आणि पोलीस प्रशासनानं आणि वैद्यकीय प्रशासनानं या कुठली हलगत किंवा दिरंगाई न करता योग्य तो काय असेल तो रिपोर्ट बाहेर आणला पाहिजे. माझी आणखीन एक विनंती आहे, काल गडहिंग्लजचे नूतन आमदार, कागलचे नूतन आमदार गडहिंग्लजला आलेले होते. त्यांनी या कुटुंबाची चौकशी केली असती, त्या मुलीची चौकशी केली असती तर आम्हालाही बरं वाटलं असतं. ह्याला मला राजकीय रंग द्यायचा नाही, पण माझी त्यांना विनंती राहणार आहे, विनंती अशी असणार आहे की या मुलीला न्याय देण्यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत, त्यांनी ते प्रयत्न करावेत. पोलीस प्रशासनाला, वैद्यकीय प्रशासनाला त्यांनी सूचना देऊन त्या मुलीला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती या निमित्ताने मी त्यांना करते.
तर याच पार्श्वभूमीवर आम्ही गडहिंग्लजकर व्यासपीठाखाली एकत्र आलेल्या नागरिकांनी 1 डिसेंबरला गडहिंग्लज शहर बंदची हाक दिली आहे. तर उद्या सकाळी 9 वाजता शहरातून निषेध फेरी काढण्यात येणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी शेहजाद शेख वय 26 आणि त्याचा मालक बरकत अली राईस पाशा, दोघेही राहणार उत्तर प्रदेश, या दोघांविरोधात पोक्सो अंतर्गत विनयभंगाचे गुन्हे दाखल केले आहेत. मात्र आता मुलीच्या वैद्यकीय चाचणीनंतर बलात्काराच्या गुन्ह्याचे कलम वाढवण्यात आले आहेत. दरम्यान आमदार hasanmushrif यांनीही गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे निरीक्षक सतीश होडकर यांना फोनवरून या प्रकरणात तातडीने हालचाली करून नराधम आरोपींना तातडीने अटक करून कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Live Marathi, Gadhinglaj.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.